तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, दशम हिंदकेसरी बकासुर आज कोणत्या मैदानात आहे? कारण की आज दोन मैदानं आहेत. तर मित्रांनो, नक्कीच दशम हिंदकेसरी बकासुर आपला गराडे मैदानात आलेला आहे. तर नक्की बकासूरचा पायरा कोणासोबत आणि बकासूर कोणत्या गटात आहे हे देखील आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर नक्कीच व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, कारण या गाडीचे ड्रायव्हर कोण असणार आहेत हे देखील आपण बघूयात. तर मित्रांनो, बकासूर आणि त्याच्यासोबत आहे गुरु. तर गुरु आणि बकासूरची गाडी नवव्या गटात पळाली. तर नक्कीच ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आणि त्याचे ड्रायव्हर जे आहेत ते स्वतः वैभव मामा हे होते. तर नक्कीच वैभव मामांनी चांगली गाडी हाणली आणि नक्कीच आणि ते पण वैभव मामांनी ते पण सुट्टा निकाल घेतला. बघा, वैभव मामा पण एक चांगले उत्कृष्ट ड्रायव्हर आहेत हे त्यांनी दाखवून दिलं. तर नक्कीच आपण बघूयात सेमीसाठी. तर सेमीमध्ये बकासूर काय करतोय ते व्हिडिओ मी टाकेनच नंतर. धन्यवाद.